महाराष्ट्रामध्ये झिका विषाणूचे काही रुग्ण आढळल्याच्या पार्श्वभूमीवरती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सर्व राज्यांना झिका विषाणूच्या प्रसाराला आळा घालण्यासाठी प्रतिबंधात्मक मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. गरोदर महिलांमध्ये झिका विषाणूची लागण झाल्यास गर्भाच्या मज्जासंस्थेच्या विकासावरती दुष्परिणाम होतात. त्यामुळे गरोदर महिलांमध्ये झिका विषाणूची लागण झाल्याबाबत खात्री करण्यासाठी चाचणी करण्याची सूचना आरोग्य मंत्रालयानं केली आहे. मंत्रालयाचे आरोग्य सेवा संचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी ही सूचनावली जाहीर केली आहे. विषाणूची लागण झालेल्या महिलांच्या प्रकृतीवरती आणि गर्भाच्या वाढीवरती लक्ष ठेवायचा सल्लाही मंत्रालयानं दिला आहे. आरोग्य केंद्र आणि रुग्णा आणि रुग्णालयांमध्ये रुग्णांवरती लक्ष ठेवण्याची आणि परिसर डासमुक्त ठेवण्याची जबाबदारी एका अधिकाऱ्यावरती सोपवण्यासही मंत्रालयानं सांगितलंय. ठराविक प्रकारच्या डासांमार्फत झिका विषाणूचा प्रसार होतो. एकूण विषाणू पसरवणाऱ्या कीटकांपासून निवासी परिसर, कार्यालय, शाळा, बांधकामाची ठिकाणे आणि आरोग्य संस्था मुक्त ठेवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याची सूचनाही करण्यात आली आहे.